अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी. अक्षयतृतीया ठरला घातवार. एसटी बसच्या चाकाखाली येऊन महिला ठार. कल्याणमधील बिर्ला कॉलेजच्या रस्त्यावर आज सकाळी 11च्या सुमारास एका भीषण अपघातात अंदाजे 30 वर्षाच्या महिलेचा मृत्यू झालाय. ही महिला मोटरसायकलवरून जात असताना एसटी महामंडळाच्या बसच्या मागच्या चाकाखाली आली. प्राथमिक माहितीनुसार संबंधित महिला मोटरसायकलवरून बिर्ला कॉलेज रस्त्याने जात असताना तिचा तोल गेला आणि ती रस्त्यावर पडली. याच वेळी मागून येणाऱ्या एसटी बसने तिला धडक दिली व बसच्या मागच्या चाकाखाली आल्याने तिचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला असून अपघाताचा अधिक तपास सुरू आहे. महिलेची ओळख अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून एसटी बस चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. अक्षराज मीडियासाठी भानुदास गायकवाड, कल्याण, ठाणे.